Kamthi Mauda विधानसभा क्षेत्रामध्ये 35,000 मतदार वाढले आणि मतचोरी केली असा आरोप काँग्रेसने केलेला आहे. पण प्रत्यक्षात मात्र चोराच्या उलट्या बोंबा असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. कारण Kamptee शहरातील 89 बूथवर काँग्रेसचे उमेदवार Sureshbhoyar यांना 32,691 इतकी मते पडली, तर भाजपाचे उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे यांना 16,231 इतकी मते मिळाली. Sureshbhoyar यांनी स्वतः या गोष्टीची कबुली दिली आहे.
Kamptee शहर में तो मैं Kamptee शहर वाले का तो बहुत धन्यवाद हूँ मानता हूँ, क्योंकि Kamptee शहर में मेरे को 17,000 के ऊपर से लीड मुझे मिली है, कांग्रेस पार्टी को लीड मिली है.
तरी देखील शहरातून मतचोरीचा आरोप काँग्रेसने केला आहे. तिथून काँग्रेसचा उमेदवार आघाडीवर होता. 30 ऑगस्ट ते 19 ऑक्टोबर 2024 पर्यंत प्राप्त अर्जांपैकी 12,950 अर्ज मंजूर झाले. 15 दिवसात 12,000 नावं समाविष्ट करण्यात आली. लोकसभेनंतर अवघ्या 4 महिन्यातच Kamptheet 35,000 नवीन मतदानाची नोंद कशी, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. मात्र लोकसभा निवडणूक 19 मार्च 2024 रोजी तर विधानसभा निवडणूक 20 नोव्हेंबर 2024 रोजी झाली. तरीही 4 महिन्यांची गणना विरोधी पक्षाने कोणत्या दिवसापासून केली हा प्रश्न आहे. वास्तविक लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता वापरण्यात आलेल्या मतदार याद्यानुसार मतदारांची संख्या 4,66,231 एवढी असून सदर निवडणुकीनंतर आयोगाने नोंदणी कार्यक्रम राबवले. त्यामुळे विधानसभा निवडणूक 2024 करिता वापरण्यात आलेल्या मतदार याद्यानुसार मतदारांची संख्या 5,01,770 आहे. लोकसभेपूर्वी Kamptee विधानसभेचे मतदार 4,34,372 होते, पण लोकसभा निवडणुकीनंतर आयोगाने दिलेल्या कार्यक्रमानुसार मतदान नोंदणीची प्रक्रिया राबवण्यात आली आणि मतदार 4,66,231 झाले. एकूण 31,859 मतदार वाढले. हे वास्तव असतानाही काँग्रेस कोणत्या आधारावर मतचोरी सांगत आहे हे स्पष्ट नाही. यामुळे काँग्रेस फक्त दिशाभूल करण्याचे काम करत असल्याचे स्पष्ट होत आहे.